नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पालम तालुक्यातील मौजे पिराचा तांडा येथील पूरग्रस्त नागरिकांना धान्य किटचे वाटप. महाराष्ट्रासह मराठवाड्यातही परभणी जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे नदी नाले वड्याला भयंकर पूर आलेला आहे. जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालं आहे. लोकांचे संसार वाहून गेले आहेत. शेतकरी बांधव हवालदिल झाला आहे. या सगळ्या परिस्थितीत तिथल्या लोकांना आता आपल्या मदतीची प्रचंड गरज आहे ही भावना लक्षात घेत परभणी भारतीय जनता पार्टीचे भागवत बाजगीर यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त पालम तालुक्यातील पिराचा तांडा या पूरग्रस्त भागामध्ये 101 कुटुंबांना धान्य किट वाटप करून माणुसकीचे दर्शन घडविले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज विजयादशमी म्हणजे आपल्या शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कर्मचारी सर्वांचा हा फार महत्त्वाचा सण.
इकडे बघा.
त्याच्या मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्याच्या वतीनं सर्व मौजे पिराचा तांडा तालुका पालम येथील माझ्या माता भगिनी असतील, माझे वडीलधारी सर्व मंडळी असेल, माझे सहकारी मित्र असतील, यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. इथून पुढचं येणारं वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, यशाचं आणि विशेष करून आरोग्याचं जावो अशी आई तुळजाभवानी चरणी मी भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्याच्या वतीनं विनंती करतो, आशीर्वाद मागतो. आज सन्माननीय आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब हे एक सामान्य कुटुंबातून आलेलं नेतृत्व, एक बहुजनाचं नेतृत्व आणि संपूर्ण मराठवाड्याचा दौरा त्यांनी केला असता त्यांना ग्राउंड लेवलला जे VJNT असतील, OBC असतील, अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, ह्या प्रवर्गाची काय दशा आणि दिशा आहे हे त्यांनी स्वतः अनुभवल्या कारणानं संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे धान्याच्या किट त्यांनी वाटप केलेले आहेत. तरी आपण सर्वांनी सगळ्यात अगोदर त्यांना उदंड आयुष्याचा आशीर्वाद आई तुळजाभवानी चरणी आपण केलेला आहे. या ठिकाणी मी या गावचा रहिवासी व गेली 22 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचा तालुक्याचा जिल्ह्याचा एक प्रमुख पदाधिकारी असता कारणानं मी देशामध्ये राज्यामध्ये माझ्या पक्षाचं भारतीय जनता पार्टीचं सरकार 2014 ते आतापर्यंत सरकार अस्तित्वात आहे.
आणि मी म्हणून महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांना सोशल मीडियाच्या माध्यमामधून ग्रास रूटवर थांबून मी जिल्हा पदाधिकारी, जिल्ह्याचा महामंत्री म्हणून मी आपणाला विनंती करतो की आज देशाला स्वातंत्र्य मिळून 70-80 वर्ष पूर्ण झाली, परंतु आजही माझ्या पिराचा तांडा पारतंत्र्यामध्ये आहे का असं इथं आल्याच्या नंतर आम्हाला वाटतं. कारण एकही भौतिक सुविधा नाही, रस्ता नाही, पिण्याचं पाणी नाही, आरोग्य शिक्षणाचा तर प्रश्न वेगळा राहिला. तरी म्हणून माझी प्रशासन सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना विनंती आहे की आपलं सरकार म्हणजे स्वर्गीय पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदयाचा नारा अंगीकारून त्यांच्या दिशावर काम करणारं हे सरकार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादावर चालणारं सरकार आहे. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा तात्काळ संबंधित खात्याला आदेश देऊन जिल्ह्याच्या ग्रामविकास मंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांना आपण आदेश द्यावेत. ज्यावेळेस 2024च्या अगोदर तत्कालीन ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब यांच्या कार्यकालामध्ये मोजमाबाद ते पिराचा तांडा हा 2 किलोमीटरचा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत हा रस्ता मंजूर झाला. याच्यावर निधी पण वर्ग झाला, याचं टेंडर प्रोसेसिंग पण झाली आणि विधानसभेच्या अगोदर त्याचं उद्घाटन पण झालं. परंतु संबंधित एजन्सीनं हे काम कुठं टक्केवारीचं घोडं कुठं आडलं काही माहीत नाही, मला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु ते काम थातुरमातुर केल्याच्या नंतर गेली 8 महिने झालं काम हे बंद आहे. म्हणून माझी प्रशासनाला, संबंधित मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की एकतर त्या एजन्सीला तात्काळ काम चालू करायला लावणे किंवा तिला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून रिटेंडर करून तात्काळ काम चालू करावं, एवढी मी जिल्ह्याचा जिल्हा महामंत्री म्हणून आणि या गावाचा रहिवासी म्हणून मी आपणाला आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमामधून विनंती करतो. मग असं आहे की कुठं जरी बसलं तरी वाडेकरी आपला पाहिजे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाही महोत्सव दिला आहे, प्रत्येक 5 वर्षाला निवडणुका होतात आणि निवडणूक झाल्याच्या नंतर जो हक्काचा माणूस आहे ते कुठं जरी राहिला आणि वाडेकरी उकंड्यावर जरी बसला तर तिथपर्यंत वाढ आणणारा वाडेकरी स्थानिक नागरिकांनी तयार केलं पाहिजे असं मला वाटतंय.
आमदाराच्या पडळकर साहेबाच्या नावाने तुम्ही इथं आलो, तुम्हाला येताना कळालं असेल की एक गाव तंडा किती आयसोलेशनवर आहे,
रस्त्याबद्दल
परिस्थिती कशी आहे, आयसोलेशन किती आहे या गावात तंड्याचं. हे तुम्ही आता व्हिडिओ करू लागला, ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की यांचं कल्चर काय. तर हे कल्चर सुधारण्यासाठी ह्या गावाला रस्ता नाही आहे. तर जर गावाला रस्ताच नाही तर इथल्या शाळेची परिस्थिती काय असेल, आरोग्य खात्याची काय परिस्थिती असेल किंवा शैक्षणिक परिस्थिती काय असेल, ह्याच्याबद्दल तुम्ही कुठले पावलं उचललेत काही आमच्यापर्यंत ह्या लोकांना पण कळायला मार्ग नाही आहे.
रस्ता होणे जरुरीच आहे, रस्ता व्हायला पाहिजे.
पाण्याची सोय नाही. तुम्हाला सांगू का, एवढी परिस्थिती भयानक आहे या लोकांची. कुठला माणूस आजारी पडला तरी त्याला इथं खाली झाला रस्ता नाही, खाटावर घेऊन जावं लागते.
बाजावर न्यावं लागतं.
इथल्या एखाद्या मुलाला तर कुठल्या तरी मुलाला कुठल्या तरी परीक्षेचं एखादं नाव तरी माहिती आहे का? ही शैक्षणिक परिस्थिती आहे. आणि शैक्षणिक परिस्थिती नसल्यामुळं त्याच्यामुळं आरोग्याची पण अशी परिस्थिती आहे.
ठीक आहे, ठीक.
इथलं
मी तुम्हाला
चांगलंच आहे समजा, हे अन्नधान्य वाटप करायचं, गोरगरिबापर्यंत द्यायचं. आणि आमच्या तंड्यामध्ये जी सुखसुविधा आहे ती अजिबातच वरच्या लेवलला गेली नाही. ती सुखसुविधा जरा स्वतः पडळकर साहेबांनी मध्ये पडून मार्गदर्शन करावं ह्या तंड्यासाठी.
एकीकडे भारत स्वतंत्र होऊन अनेक वर्ष झाले आणि आज सुद्धा बी तांड्याची अवस्था काय. एक मिनिटात यांचं होईल ना, यांच्यानंतर तुमची डबल घेतो. काय परिस्थिती?
आमचा तंडा आणखी मागासलेला आहे. आज बी आमच्या तंड्याची परिस्थिती रोड नाही, राशन दुकानदार मी असल्या कारणाने गाढवावर राशन आणून ह्या तंड्याला वाटप करावं लागते.
अवस्था आहे सर, पाणी नाही, रोड नाही. माणूस आजारी जरी पडले तर बाजावर न्यावं लागते. तुम्हाला दिसणार का तुम्ही कसं आला, कोणत्या परिस्थितीत? रोडचं पत्ता नाही, पाणी नाही.
रोड व्हायला पाहिजे.
काय मग तुमची मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी रोडची आहे सर, पाण्याची आहे. एखादी मुलाला शाळेची सोय नाही आम्हाला.
पाणी आणायला किती किलोमीटर जावं लागतं? थांबा थांबा, 2 मिनिट घेतो तुमची घेतो. थांबा थांबा थांबा.
3 किलोमीटर पाणी आणावं लागते सर डोसक्यावर.
ऑटो नाही, काहीच नाही, रोड नाही म्हणून. एसटीचं आरक्षण बी नाही. हा, चिंबाई नाईक राठोड. या गावाला काय शाळाची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, पोरी येऊन काही व्यवस्था नाही आणि रस्ताची बी नाही. पोरी शाळेला जायना गेली, गावात पाचवीपर्यंत शाळा आहे इथं. मोठाले पोरगी झाली, आता कुठं जाईल शाळाला? ते मागणी आहे आम्हाला, दुसरं काही नाही. पाण्याची सोय, रोड आणि शाळा मुलीला फार अवघड आहे इथं जायला. गोरगरिबाला काहीच नाही आम्हाला इथं.
किती किलोमीटर अंतरावर पाणी आणायला जावं?
पाण्याला 3 किलोमीटर अंतर आहे पाण्याला. कित्येक डोसक्यावर पाणी आणावं आम्ही.
बरं, एकीकडे आरक्षण.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.